नेटची गरज
नमस्कार मित्रांनो, तुम्ही तुमच्या घराभोवती पक्षी उडताना पाहिले असतील, बरोबर?
इथनं क्लिक केलं ना, मोठी स्क्रीन बनवते अशी, म्हणजे पोरं पण बघू शकतात.
पण त्यांची नावे तुम्हाला माहिती आहेत का? चला मी तुम्हाला सांगते. कोंबडा, बगळा, कावळा, कोकिळा, बदक. ह्या पक्ष्यांबद्दल अजून काही जाणून घेऊया.
तुझं काय नाव आहे? बर, देवेंद्र आहे. बघ, देवेंद्रचं नाव घेतलं मी. देवेंद्र, इकडे आपण बघूयात. हा देवेंद्र, आता मला सांगा हे काय सांगायचं बरं का.
हा, त्या स्टार्ट वर क्लिक करायचं फक्त.
देवेंद्र इकडे नाही, इकडे.
असाल थांबेल.
ह्या पक्ष्यांमधील कोंबडा ओळखा.
आणि हे स्क्रीन गेल्याशिवाय ना सर, हे स्क्रीन गेल्याशिवाय तर टॅग वर्क नाही.
देवेंद्र, काय होतं हे? कोण कोंबडा ना? याच्यात दाखव बरं कोंबडा. हा, आपण आपण हे करायला पाहिजे होतं. ठीक आहे. हा चला, टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवतो तुझ्या. आता ऐका, ये इकडे.
ते आहे ओळखा.
थांब थांब म्हणे, थांब थांब, ऐक. थांबा. याच्यात आहे का रे? ढोलकी ना? Very good. दाखव ढोलकी कुठे याच्यात?
उचल.
हा, लाव बरं. अरे वा, व्हेरी गुड. बरोबर ओळखला. आता आता आणखी काय बघूया? पक्षी बघायचे.
हा आवाज ऐकून हे वाद्य कोण कोणते आहे ओळखा.
ऐक ऐका, काय ऐक सुदीप, सुदीप ऐका काय बघ. सुदीप काय रे, माहिती तुला? बरे, इथं आहे का बघ बरं? असं असं आहे का बघ बरं याच्यात? याच्यात बघ बरं, आहे का इथं? बघ इकडं बघ, बघ तुझ्या बघ बघ काय आहे त्याच्यात बघ बरं.
बघ, घाबरायचं ना, बघ.
इथं आहे का? नाही. नीट बघ, नीट बघ, इकडे बघ. नाही नाही नाही. अजून बघ, बघ तू तर अजून आहेत ना, बघ इकडे पुढे. हा, व्हेरी गुड.
हा, उचल.
आणि ते लाव बरं इथे काय त्याचा आपण बरोबर आहे का बघू. हा, सुदीपला क- शोधते का बघू आपण. हा, थांब. लाव इथं. अरे वा, व्हेरी गुड.
बघ, बरोबर दिलं ना तू?
बरोबर. तू ये बाळा, तू ये. परत परत एकदा ऐका आणि नीट सांगायचं मला. हे थांब.
अप है, ऊपर है.
हा, ऐक. बघा, परत ऐक, शांत ऐक. बघ हे काय बघ.
हा आवाज ऐकून हे वाद्य कोणते आहे ओळखा.
हा, दाजी वाजवतात ना, पण काय वाजवतात दाजी? हा ना, असं असं वाजवतात ना. हा, मग इथं आहे का सांग बरं ते. नाही, इथे बघ, इकडे बघ, इकडे बघ. नाही, ते मगाशी होते. हे बघ. आता बरं.
हा, उचल ते.
हे- हे घे.
उचल.
हे घे आणि एक याच्यावर ठेव.
हा, त्याच्यावर ठेव, ब्लॅक ह्याच्या. टाइम आउट हो गया, दो मिनट.
आता ते एकच राहिलं. हा, आता बघू हं, मयूर. मयूर, याच्यात बघ बरं कुत्रा कोणता आहे. दाखवा, कुत्रा कोणता आहे. ओके, बघू आपण मयूर बरोबर ओळखतोय का.
हुशार आहे, त्याला कळायला लागलं.
ए, आता बघा, मयूर हे दिले, बघू बा आपण आहे का बरोबर. अरे मयूर, very good, very good.
गुड.
हा.